नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो rupeshraje balgude व्लॉग्समध्ये. तर आज आहे रविवार, तर रविवारचा स्पेशल दिवस असतो. तर आपण आज कुठं फिरायला तर नाही जाणार, तर आपला हा डेली ब्लॉगच होणार आहे. तर डेली ब्लॉग जसे अपलोड करतो तसे. कोणतरी येत आहे आपल्या टेरेसवरती. तर आता आपण टेरेसवरती व्यायाम करायला आलो होतो जरा चालण्यासाठी. तर चाल, कारण आज उशीर झाला उठायला. तर भावांनो, मस्तपैकी इडलीचं चालू आहे आपल्या घरी. आपण आता खाली आलोय, तर आपल्याला लिंबू लावायचे भावांनो. तर आता इडलीचं चालू आहे. तर आज आपल्या घरी आहे मस्तपैकी संडे स्पेशल मेनू इडली. तर आता करूया. तर आपल्या दुसऱ्या चॅनलवरती इडलीची रेसिपी येणार आहे, तर चला. तर मित्रांनो, आपण आता आलो होतो कलिंगडाच्या मार्केटला. तर आता कलिंगड घ्यायचे तर 8 रुपये किलो कलिंगड फक्त. तर फक्त 8 रुपये कलिंगड. तर आपण आलोय भाजी मार्केटला, तर भाजी घ्यायची आणि कांदे पण घ्यायचे. तर आपल्याला आज कलिंगडाच्या मार्केटला फुल फुल ब्लॉग होणार आहे आपला रविवारचा. तर आज मार्केटला भरपूर गर्दी आहे मित्रांनो, बघू शकताय. कारण आज रविवार असल्यामुळं तर भरपूर भाजीपाला पण आलेला आहे, त्यासोबत गर्दी पण भरपूर आहे. भरपूर गर्दी आहे मार्केटमध्ये मित्रांनो आज, कारण रविवार असल्यानंतर आणि त्यात भाजीपाला पण स्वस्त आहे, भरपूर खतरनाक अशी गर्दी आहे. तर कलिंगड फक्त 8 रुपये किलो. तर आता आपल्याला पण कलिंगड घ्यायचे आणि अजून कलिंगडाच्या मार्केटला पण जायचं आहे आपल्याला अजून. तर लिंब पण भरपूर आलेत. तर कांद्याची गोणी पण. तर मित्रांनो, आपण आता माठ घ्यायला आलोय. तर माठातलं पाणी एकदम छान, त्या माठात बघ बरं. तर आता माठ घ्यायला आलोय आपण. तर हे बघू शकताय माठच माठ आहे. तर उन्हाळा चालू झाला की माठाशिवाय मजाच नाही. तर हे बघू शकताय माठच माठ.
तर माठ घ्यायला आलो, बघू शकताय. तर आत्ताच आपण मार्केटवरनं आलोय, तर भाजीपाला घेऊन आणि माठ पण घ्यायला गेलतो, तर माठ पण आणलेलं आहे. तर आता आपण मस्तपैकी माठातलं पाणी पिणार, एकदम छान छान वाटणार माठातलं पाणी प्यायला. तर आत्ताच घरी आलो, ऊन तर खतरनाक आहे. तर आता कलिंगड आले नाही तर कलिंगडाची पार्टी होणार आहे मस्तपैकी. तर फुल पिशवी पिशवी भरली भाजी. तर आत्ताच आपण मार्केटवरनं आलोय, तर भाजीपाला घेऊन आणि माठ पण घ्यायला गेलतो, तर माठ पण आणलेलं आहे. तर आता आपण मस्तपैकी माठातलं पाणी पिणार, एकदम छान छान वाटणार माठातलं पाणी प्यायला. तर आत्ताच घरी आलो, ऊन तर खतरनाक आहे. तर आता कलिंगड आले नाही तर कलिंगडाची पार्टी होणार आहे मस्तपैकी. तर फुल पिशवी पिशवी भरली भाजी.